नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय टिप्स नंबर वन मध्ये लाल कांद्याच्या रोपाचं वीस ते चाळीस दिवसात चांगलं नियोजन आपण करून चांगलं दर्जेदार रोप कसं त्या ठिकाणी बनवू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण साधारणतः अठरा दिवसाच्या रोपाच्या प्लॉटमध्ये पुनर्लागवडीच्या आधी रोप टाकल्यानंतर अठरा दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. टिप्स नंबर वन मध्ये लाल कांद्याच्या रोपात वीस ते चाळीस दिवसात दर्जेदार रोप बनवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या कांदा रोपाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
साधू नामदेव भंडारी, मुक्काम पोस्ट आळकुटी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
मुक्काम पोस्ट आळकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
आळकुटी, पारनेर, अहिल्यानगर.
एकंदरीत डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला कधी मिळाली?
आम्हाला एक दीड महिन्यापूर्वी मिळाली यूट्यूबला बघून, म्हणून मग ते आम्ही शेड्यूल घ्यायचं ठरवलं.
बर बर काय वाटलं तुम्हाला? अठरा दिवसाचं रोप झालंय, दरवर्षी काय अडचण येत होती आणि यावर्षी काय अडचण?
म्हणजे रोपाला काय नाही, पण मर नाही झाली हे विशेष आहे.
सगळ्यात महत्वाचं तर ते आहे ना, मर नाही झाली पाहिजे.
हा हा मर नाही, हा ते महत्वाचं.
दर्जेदार रोप जर मिळालं तर कांदा उत्पादन चांगलं मिळू शकतं.
हो हो
आता अठरा दिवसाचं रोप झालं, आपल्याला आता एक दोन तीन दिवसात आपण तणनाशकची फवारणी करू शकतो.
हो करू शकतो.
त्यामध्ये गोल आणि टर्गा सुपरची फवारणी जर केली तर हे तण निघून जाणार आणि आपल्याला चाळीस पंचेचाळीस दिवसात पुनर्लागवडीसाठी रोप तयार होईल.
हा हा हो तयार होईल, बरोबर आहे.
मग त्यासाठीच आपण शेतकरी मित्रांनो ज्या टिप्स नंबर वन तुम्हाला देणार आहे की अठरावीस दिवसापासून चाळीस दिवसापर्यंत आपण कोणत्या दोन ते तीन फवारण्या करून आपलं रोप दर्जेदार मिळवण्यासाठी चांगल्या पद्धतीत काम केलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला वीस एकवीस दिवसाला त्या ठिकाणी तणनाशक जर आपल्याला फवारायचं आहे तर तिथं प्रति लिटर, नीट लक्षात घ्या, प्रति लिटर गोलचा वापर आणि टर्गा सुपरचा वापर आपल्याला कसा करायचा आहे. किंवा पंधरा वीस लिटरचा शिकार पंप आहे त्याच्यासाठी पंधरा मिली तुम्ही टर्गा सुपर आणि पंधरा मिली गोलचा वापर त्या ठिकाणी करू शकता. त्याच्यामध्ये एक पंधरा ग्रॅम झिंकचा वापर करा. त्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची त्या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव रोपाकडे फिरकलाच नाही पाहिजे आणि पुनर्लागवडीनंतर देखील कांदा चांगला झाला पाहिजे. त्यासाठी चोवीस ते सव्वीस दिवसाच्या दरम्यान तणनाशक नंतर तीन दिवसांनी फवारणी करायची. नीट लक्षात घ्या, ॲग्नॉर I P L बायोलॉजिकलचं जैविक बुरशीनाशक ट्रायकोड्रामा ॲग्नॉर दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, त्याच्यासोबत अँट्राकॉल पाचशे ग्रॅम अशी एक फवारणी करा. त्यानंतर एक चार ते पाच दिवस जाऊ द्या, तीस एकतीस दिवसाला तुम्हाला फवारणी करायची. एखादं चांगलं कीटकनाशक घेत असताना रोगर असेल, कराटे असेल, प्रोक्लेम असेल, त्याच्यासोबत बावीस किंवा एम पंचेचाळीस तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. कराटे प्रति लिटर एक एम एल, रोगार प्रति लिटर एक एम एल, प्रोक्लेम अर्धा ग्रॅम प्रति ग्रॅम प्रति लिटर आणि त्याच्यासोबत एम पंचेचाळीस घ्याल तर दोन ग्रॅम.
बावीस टीन घ्याल तर एक ग्रॅम. असा एक स्प्रे केल्यानंतर पस्तीस छत्तीस दिवसाला दर्जा रोपाचा कसा वाढवायचा आहे, कांडी चांगली जाडी कशी मिळवायची, पुनर्लागवडीसाठी पंचेचाळीस दिवसाला रोप कसं दर्जेदार बनवायचं, त्यासाठी अडोतीस चाळीस दिवसाला तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. खूप महत्वाची फवारणी कुमान एल पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि फाईव्ह जी अडीचशे मिली दोनशे लिटरचं प्रमाण आहे. आता तुमचं रोप दर्जेदार लागवडीला येण्यासाठी शेवटचा अंतिम एखादा स्प्रे काय करू शकता तुम्ही? जर रोप पिवळं पडतंय, कांडी खाली मजबूत होत नाही, मर रोगाचा प्रादुर्भाव शेवट शेवट दिसायला लागला, त्यावेळेस तुम्ही फवारणी त्या ठिकाणी करू शकतात. मेरिऑन ऐंशी मिली टचअप पाचशे ग्रॅम आणि झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे शेवटी शेवटी तुम्ही करू शकता चाळीस एक्केचाळीस दिवसाला, अडोतीस चाळीस एक्केचाळीस दिवसाला. मित्रांनो, टिप्स नंबर वन लाल कांद्याच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत असताना परत एकदा तुम्हाला सांगतो की या वर्षी लाल कांद्याचे रोपं बनवताना सातत्याने होणारा पाऊस आणि त्या पावसामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव, जमीन पाणी धरून ठेवते, वॉटरलॉग कंडिशन त्या ठिकाणी होते. अशा वेळेस आपण टिप्स नंबर वनच्या वीस ते चाळीस दिवसाच्या कामकाजासंदर्भात आजचा व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. पारनेर तालुक्यातून, जिल्हा अहिल्यानगरमधून, आळकुटी गावातून शेतकऱ्यासोबत हा व्हिडिओ बघितला. या भागात बरेचसे शेतकरी कांदा उत्पादक आहे. लाल कांद्याचं उत्पादन तुमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात होतं, पण अडचणी खूप येतात लागवडीनंतर.
बरं, हा मोठ्या प्रमाणात आहे भरपूर. खूप येते.
पण
हा, नंतर लागवड येते.
लागवडीच्या अगोदर कुठल्या खताचे डोस द्यायचे त्याचा देखील टिप्स नंबर वनचा लागवड सुरू असतानाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच देण्याचा माझा प्रयत्न असेल.
हं.
जशाही लागवडी सुरू होतील आर्लीमध्ये, मग आपला नाशिक जिल्ह्यामध्ये असेल, तुमचा अहिल्यानगर असेल, सोलापूर भागामध्ये पेर कांदा होतो, या सगळ्यांसाठी तो पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.